रामकृष्ण हरी मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुंदर सुंदर थ्री पीस कुर्ता सेट. हे बघू शकता, मस्त आहे ना? छान छान कलर्स मध्ये आणि सुंदर प्रिंट असलेले dress मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तेही फक्त तीनशे रुपयापासनं. त्यामध्ये तुम्हाला छान छान कलर्स मिळतील. पोपटी आहे, पिंक आहे, येल्लो आहे आणि सगळ्यांचा आवडता रेड सुद्धा आहे. आणि हो, ही खरेदी तुम्ही wholsale मध्ये सुद्धा करू शकता. तुम्हाला दहा हजार मध्ये ऑनलाईन घरी बसल्या व्यवसाय सुरू करता येणार आहे. आणि wholsale खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि रामकृष्ण हरीचे सगळ्या ब्रांचेसचे नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. तर हो, आता लगेचच दिवाळीसाठी आपल्या जवळच्या दालनाला भेट द्या आणि भरपूर खरेदी करा.